कोपरगाव नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या या महाविकास आघाडीच्या सभेचे अध्यक्ष, कोपरगाव शहराचे प्रख्यात उद्योजक अनिल भाऊ सोनवणे, आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करायला आलेले आणि ज्यांनी सत्तेच्या विरोधातला आवाज काय असतो हे महाराष्ट्राला दाखवून दिलं, ते अत्यंत अभ्यासू परखड अशी वक्ते आदरणीय अंबादासजी दानवे साहेब, आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार सौ सपनाताई भरत मोरे, या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे उद्धव साहेबांचे जिल्हा प्रमुख माझे मित्र सचिनजी कोते, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष नितीनजी शिंदे, शिवसेनेचे कोपरगावचे दोन्ही तालुका अध्यक्ष संजय दंडोते, गंगाजी राणे आणि सर्वच मुकुंद सिंगर आणि सर्वच मान्यवर प्रमोदजी लबडे आणि उपस्थित बंधू भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, या ठिकाणी उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे 16च्या 16 उमेदवार. आता आपल्याला सगळ्यांना दानवे साहेबांचं नाव भाषण ऐकायचं आहे, त्यामुळं फार नावं मी आता घेत नाही. आणि उपस्थित समोरच्या माता भगिनींनो, कोपरगावच्या नागरिकांनो, खरं तर आपल्याला या निवडणुकीकरता या सत्ताधाऱ्यांच्या दोन्ही गटाच्या कोर्ट कचेऱ्यामुळं दुप्पट वेळ त्या ठिकाणी प्रचाराला मिळालेला आहे. एका बाजूने ते आपली सगळी सर्वसामान्य कार्यकर्त्यांची आघाडी असलेल्या आपल्या तिन्ही पक्षांना दानवे साहेब हे आम्हाला खर्चिक होतं की 10 दिवसाची निवडणूक आणखीन 10 दिवस प्रचार करायचा, पण एक बरं झालं की या निमित्तानं कोपरगावच्या प्रश्नांची चर्चा त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक प्रभागात जाऊन करू शकतो. एक विशेष तुम्हाला मला सांगायचं आहे दानवे साहेब की आता भारताला स्वातंत्र्य 1947 साली मिळालं, त्यानंतर महाराष्ट्राची निर्मिती झाली 63ला आणि स्थानिक स्वराज्य संस्था अस्तित्वात आल्या. या जिल्ह्यातली सगळ्यात जुनी नगरपालिका कोपरगावची. आणि असं असताना गेल्या 50 वर्षामध्ये त्या दोन्ही कुटुंबातच या तालुक्याची सत्ता असताना 50 वर्ष झाले तरी सुद्धा कोपरगाव नगरपालिकेला दर नगरपालिकेला एकच मुद्दा, आम्ही तुम्हाला रोज पाणी देऊ.
अरे मग थांबवलं कोणी होतं तुम्हाला? रोज पाणी देऊ तर थांबवलं कोणी होतं? आज कोपरगावच्या जनतेला रोज पाणी मिळत नाही, त्याला जबाबदार कोण आहे? काही सिन्नरचा आमदार आहे का वैजापूरचा आमदार आहे? तुम्हीच राहिले ना इथं सत्ताधीश. मग असं असताना जर कोपरगावच्या जनतेला रोज पाणी मिळत नाही तर निश्चितच तुम्ही दोघांनी ती चूक तर मान्य करा एकदा की आम्ही दोषी आहे. आज सोडू सांगताय ठीक आहे, मागच्या 2015 पासून जरी आपण विचार केला, त्याच्या आधीपासून 9 पासून या राज्यामध्ये तुम्ही सत्तेत आहे. मधला एक 2.5 वर्षाचा काळ महाविकास आघाडीचा जर सोडला तर सातत्याने गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुमची सत्ता आहे. आणि असं असताना जर या शहराचे प्रश्न सुटलेले नसतील तर निश्चित त्याची जबाबदारी तुमची. आज कोपरगावमध्ये काय चित्र आहे? महाविकास आघाडी म्हणून आमची एक आघाडी, आमचे उमेदवार सपनाताई मोरे आहेत आणि तुम्ही लोकसभेला एकत्र, तुम्ही विधानसभेला एकत्र. आदरणीय हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, उद्धव साहेबांचा पक्ष फोडून तुम्ही सत्तेत आले, आदरणीय पवार साहेबांचा पक्ष फोडून तुम्ही सत्तेत आले आणि महायुती म्हणून तुम्ही या राज्यात काम करत असताना का नाही कोपरगाव शहरामध्ये तुम्ही महायुती केली आणि या लोकांना सांगितलं आम्ही सगळे मिळून प्रश्न सोडू? म्हणजे आमच्या शहराची निवडणूक आली का तुम्ही भांडायचं, 3 ठिकाणी जायचं, लोकसभेला तुम्ही एकत्र राहायचं, विधानसभेला तुम्ही एकमेकाचे बूथ लावायचे आणि आमच्या शहराच्या प्रश्नावर भांडायचं, नाटक करायचं आणि प्रत्येकाने सांगायचं. आणि भाषण काय करतात? विरोधी उमेदवार, विरोधी उमेदवार म्हणजे जर लाडक्या बहिणीचं श्रेय तुमच्या तिघांचं आहे, कोपरगावात येणाऱ्या निधीचं श्रेय तुमच्या तिघांचं आहे, तो विरोधी उमेदवार तुम्ही कोणाला म्हणता? काय धुळफेक करता आमच्या कोपरगावच्या जनतेच्या? आणि म्हणून हे सगळं आपण त्या ठिकाणी ओळखलं पाहिजे. आमच्या बाळासाहेब जाधवांनी फार जोरात भाषण या ठिकाणी केलं, खिशातून त्यांनी काहीतरी दाखवलं. निवडणुका आल्या दानवे साहेब का आमच्या इकडे चॉकलेट वाटप चालू होत, आदल्या दिवशी चॉकलेट कॅडबरी सगळे, पण ते लहान पोरांना देत नाही. ते जो 18 वर्षाचा झालेला आहे, ज्याचं मतदार यादीत नाव आहे, त्यालाच आम्ही चॉकलेट वाटप करतो. बरं, बाळासाहेबांनी मगाशी भावावर चर्चा केली, ग्रामीणचा भाव आणि शहराचा भाव चालणार. बाळासाहेब आपला हातखंडा आहे तालुक्याचा, ऊसाचे भाव सगळे भाव आपण ठरवून आपले नेते काढतात, कोणी कोणावर त्या ठिकाणी भावात मात करत नाही. फक्त एक विचार केला पाहिजे. आता दानवे साहेब मराठवाड्यातले, आता बाकीच्या आपल्या आजूबाजूच्या निवडणुका झालेल्या आहेत, मग वैजापूरला काय भाव होता? दुष्काळी ड्राय भाग आहे तसा आमच्या, आम्ही बागायती लोक. कोपरगावच्या सोशिक जनतेने भावाची चौकशी केली पाहिजे. राहत्याला काय होता, संगमनेरला काय होता, वैजापूरला काय होता. चॉकलेटचा भाव बरं का, नाही तर तुम्ही वेगळाच काहीतरी अर्थ काढताल, गैरअर्थ काढू नका. मग आपली काय किंमत केली जाते दर 5 वर्षाला, याचा आत्मपरीक्षण कोपरगावच्या जनतेने त्या ठिकाणी केलं पाहिजे. म्हणून जोपर्यंत आपण एक वेगळा मार्ग त्या ठिकाणी निवडत नाही तोपर्यंत आपले हाल असेच राहतात. हे जे पाण्याचं आश्वासन दिलं जातं, अहो यांना माहीत सुद्धा नव्हतं. या सपनाताई सभागृहात होते, आम्ही या दानवे साहेब बरोबर काम केलं. हे 4 नंबर तळच घेऊन पळत होते, बरोबर आहे का प्रमोद? 5 नंबर तळ ह्या पठ्ठ्याने सांगितलं. कोपरगाव नगरपालिकेच्या ठरावात आजही उल्लेख आहे, या सभागृहाचे सदस्य संदीप वर्पे यांनी दिलेल्या पत्रानुसार 5 नंबर तळ्याचा अंदाजपत्रक बनवण्याचा विषय सभागृह त्या अजेंड्यावर घेतला गेला. आणि मी सांगतो, खुल्या मनाने सांगतो, एक मताने सगळ्या पक्षाच्या नगरसेवकांनी तो ठराव मंजूर केला आणि तो निधी आला. तेव्हा या राज्यात महाविकास आघाडीचं सरकार होतं. देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि पुढाकाराने ते सरकार आलं होतं. आणि या राज्याचे तेव्हा मुख्यमंत्री होते ज्यांना देशातल्या लोकप्रिय मुख्यमंत्र्याचा दर्जा मिळाला, त्या आदरणीय उद्धव साहेब ठाकरेंच्या सही तो निधी या कोपरगाव करता मंजूर झाले. आणि तुमचं एवढं सुद्धा मन मोठं नाही काही एखादा तर म्हणत की तळ मंजूर केलं महाविकास आघाडी सरकारने केलं, पवार साहेबांनी केलं, उद्धव साहेबांनी केलं, पण नाही, सत्तेमध्ये एकत्र बसायचं, स्वतःच्या निवडणुका बिनविरोध करायच्या आणि कोपरगावमध्ये लोकांची दिशाभूल करायची आणि तिथल्या नागरिकांना, कार्यकर्त्यांना एकमेकासमोर त्या ठिकाणी झुंजवायचं. तुम्ही लिहून घ्या, जसे हे विधानसभेला एकत्र होते, जसे हे लोकसभेला एकत्र होते, तसे तालुक्याच्या पुढच्या प्रत्येक निवडणुकीला हे त्या ठिकाणी एकत्र आल्याशिवाय राहणार. आणि मग 50 वर्षापासून हाच खेळ जर चालू आहे तर तुम्ही काहीतरी वेगळा मार्ग कोपरगावच्या जनतेने यावेळेस निवडला पाहिजे. सपनाताईंबरोबर मी सभागृहात काम केलं, प्रत्येक प्रश्नावर त्यांचा अभ्यास होता.
इतर आमच्या सगळ्या सदस्यांमध्ये त्यांचं नाव त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून मोठं होतं. कारण जिथं जिथं म्हणून जनतेचा प्रश्न येईल, जिथं जिथं म्हणून महिलांचा प्रश्न येईल, महिलांच्या स्वच्छतागृहावर तर त्यांनी किती वेळा त्या ठिकाणी सभागृहात आवाज उठवला. त्या त्या वेळेस अगदी भांडून तुम्ही थांबा मला बोलायचंय हे त्या सभागृहाला निक्षून सांगणाऱ्या सपनात आहे. अशा व्यक्तीकडे त्या ठिकाणी जर नगराध्यक्षपदाची जबाबदारी दिली तर निश्चितच या कोपरगावचे प्रश्न मार्गी लागणार आहे. बरं, विचारायचं नाही कोणाला, इथं व्यसन नाही व्यसन, याला विचारतो त्याला विचारतो. नगरपालिकेमध्ये याच्या आधी काय झालं, कोण कामकाज पाहत होतं? बाह्य शक्तीचा कुठलाही हस्तक्षेप जर महाविकास आघाडीच्या ताब्यात नगरपालिका आली तर राहणार नाही. जे तिथं निवडून गेलेले तेच त्या ठिकाणी काम करतात. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती, दानवे साहेब, आपण त्या ठिकाणी संघर्ष करत मोठं झालेलं नेतृत्व आहे. आमच्या कोपरगावमध्ये काही कारण नाही, अचानक अतिक्रमणाची मोहीम आली आणि इथं लाल रेषा, तिथं लाल रेषा, तिथं लाल रेषा, तिथं लाल रेषा. फक्त महाविकास आघाडी म्हणून आम्ही त्या ठिकाणी नगरपालिकेत गेलो. आणि त्यानंतर आमच्या नेत्यांनी थांबवलं होतं, पण यांनी मोर्चा काढल्यामुळं अधिकारी बिथरले आणि ते बिथरलेले अधिकारी येवला रोडला परत नीट झाले, तिथं पेढे वाटले. आमचं गाव 2 वेळा उद्ध्वस्त झालं दानवे साहेब. आमच्या गोरगरीब जनतेचा व्यवसाय त्या ठिकाणी गेला. आजही ते आमचे विस्थापित जे टपरीधारक आहेत त्यांना या गावामध्ये व्यवसाय करायला हक्काची अशी जागा नाही. कुणी बनवायचे ते हॉकर झोन, कुणी ते मार्किंग करायचं, मग या जबाबदाऱ्या कोणाच्या? म्हणून तुम्ही विकासनामे जाहीर करता, तुम्ही आज नाही करत, तुम्ही 50 वर्षापासून विकासनामे जाहीर. पण प्रश्न हाच पडतो तर तुम्हाला विकास करायला थांबवतो कोण? जर 15-15 वर्ष झाले तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुमचीच सत्ता आहे. मधल्या 2.5 वर्षाचे महाविकास आघाडीचे जर सोडले, तुम्हाला थांबवलं कोणी? आणि सपनाताई जर सोडल्या दानवे साहेब, हे सगळे उमेदवार एक जात हे महायुतीचे उमेदवार आहेत.
विकासाची दूरदृष्टी असणारे जननायक माननीय श्री आशुतोष बाबा काळे
सगळे. निवडणूक झाली का हे सगळे परत एकत्र बसणार आहे.
काँग्रेस पक्षाचे
म्हणून माझी आपल्याला विनंती, आपलं मत वाया घालू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या प्रांगणामध्ये सभा होते, छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या साक्षीने ही सभा होती. डॉक्टर बाबासाहेबांनी जेव्हा घटना लिहिली तेव्हा तुमच्या, आमच्या, थेट अंबानीच्या, अमिताभ बच्चनच्या, सचिन तेंडुलकरच्या मताची किंमत एक ठेवली, एक. या लोकशाहीच्या मंदिरात आपण सगळे सारखे, त्यामुळे आपलं हे पवित्र मत देताना आपण आपल्या मनाला विचारून त्या ठिकाणी दिलं पाहिजे. काय चॉकलेट कॅडबऱ्या घ्या, काय कुणी आवतं धरून ते काय वाटत नाही, आपले जे ते घ्या आणि एक लक्षात घ्या, निर्भीडपणे मतदान करा. त्या मशीनमध्ये काय कोणी फोटो काढायला बसलेलं नाही, तर तुम्ही आज कोणाला मतदान केलं कोणाला कळणार नाही. त्यामुळे काय चॉकलेट कॅडबरी आली आपल्यापर्यंत ते घ्या, पण सद्विवेक बुद्धीला स्मरून. भरत तर बिचारा आमचा भावनिक माणूस, प्रत्येक प्रश्नावर आंदोलन, विनय आमचा भगत त्याला साथ द्यायला, गगन, हे सगळे लोक, अरे तुमच्याकरता गटरीत बस, चिखलात बस, काट्या कोपाट्यात जा, कुठं नगरपालिकेत फुटबॉल खेळ, का करतात हे लोक? यांना घरी कामं नाही म्हणून करतात. यांनी सगळे तुमचे प्रश्न त्या ठिकाणी ऐरणीवर आणाय करता हे करतात. आज आमची ताकद नाही, राज्यात सत्ता नाही, त्यामुळे असे प्रतिकात्मक आंदोलन करून जे प्रश्न समोर आले तेच प्रश्न घेऊन आता सांगतात आम्ही हे सोडू. यांना सोडवायचे असते तर याच्या आधीच सोडवले असते. त्यामुळे भूलथापांना बळी न पडता येत्या 20 तारखेला वरती मशाल नगराध्यक्षपदाला आणि खाली 16 उमेदवार आहेत आपले. त्याच्यात दानवे साहेब आमचे 4 तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घेऊन उभे. काँग्रेस पक्षाचे जरी उमेदवार नसले तर त्यांचे पदाधिकारी महाविकास आघाडी म्हणून त्या ठिकाणी सोबत आहे. त्यामुळे येत्या 20 तारखेला जिथं तुतारी वाजवणारा माणूस असेल ते बटन दाबा, जिथं मशाल असेल तिथं ते बटन दाबा आणि भरघोस मताने सपनाताईंना नगराध्यक्ष करा आणि 16चे 16 जण त्या ठिकाणी निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.